दिवसभर काम करून थकलेला टेम्पो चालक मोटरसायकलवरून घरी जात असताना मागून एक जण कर्कश आवाजात शिट्टी वाजवत आला. त्याला हटकले म्हणून टेम्पो चालकावर प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्यात टेम्पो चालक गंभीर जखमी झालाय. घटनास्थळी पोलीस पोहोचल्याने टेम्पो चालकाचा जीव वाचला असून आरोपीला अटक केली आहे. उल्हासनगर कॅम्प दोन मधील खेमानी येथे राहणारे अमरसिंग लबाना हे जखमी झाले आहेत. आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह ते चालवण्यासाठी टेम्पो चालवतात. सोमवारी रात्री साडेनऊच्या सुमारास ते मोटारसायकलने घरी जात असताना ॲक्सेस ॲक्टिवा गाडीवरून साहिल गायसमुद्रे नावाचा सराईत गुन्हेगार त्यांच्या मागे शिट्टी वाजवत चालला होता. अमरसिंग यांनी शिट्टी क्यू बजा रहा है असे विचारले असता साहिलने त्यांना अश्लील शिवीगाळ सुरू केली. अमरसिंग यांनी आपली गाडी थांबवून त्याला जाब विचारल्यावर साहिलने अमरसिंग यांच्या मोटारसायकलची चावी काढून घेतली. यानंतर अमरसिंग यांनीही साहिलच्या गाडीची चावी काढली. या गोष्टीवरून रागावलेल्या साहिलने अमरसिंग यांना मारहाण सुरू केली. इतकंच नव्हे तर नशेत असलेल्या साहिलने अमरसिंग यांच्या डाव्या बरगडीस चावा घेतला व रस्त्यावर पडलेला दगड उचलून त्यांच्या उजव्या डोळ्यावर जोरात मारले, ज्यामुळे ते गंभीर जखमी झाले. घटनेच्या वेळी कर्तव्यावर असलेले पोलीस कर्मचारी तुषार वडनेरे यांनी तत्काळ हस्तक्षेप करत साहिलला ताब्यात घेतलं. जखमी अमरसिंग यांना उपचारासाठी मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात साहिल गायसमुद्रे विरोधात गंभीर मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली आहे. पुढील तपास सुरू आहे.
मेरा नाम अमर सिंह जीतू सिंह लबाना है. मैं उल्हासनगर दो खेमानी परिसर में रहने वाला हूँ. मैं नेताजी चौक से वीनस चौक की तरफ आ रहा था तो एक शराबी एक्टिवा में बिना मतलब सीटी बजा बजा के आ रहा था और मैंने उसका विरोध किया तो वो मुझसे गाली गलौज करने लगा. तो हम लोग वीनस चौक से जैसे गाड़ी रोके तो उसने मेरे पगड़ी पे हाथ डाला और मेरे से हाथापाई चालू की. हाथापाई में जैसे मेरी पगड़ी नीचे गिरी, पगड़ी उठाने की कोशिश की, मैंने बांधने की की तो उसने बड़ा सा पत्थर उठा के मेरे आँख पे और मेरे ये खोपड़ी में पूरा यहाँ पे मारना चालू किया और यहाँ पे मेरे को होठ पे लगा, इधर लगा. और फिर वहाँ पे जगह पे पुलिस पहुँची. पुलिसों ने हम दोनों को मुझे बचाया और वो दोनों को पुलिस गाड़ी में डाल के पुलिस चौकी लेके आ रही थी और लेके आने में उसने मेरे बाजू में बैठा हुआ था और उसने मुझे काटा. उसने मेरा वो बहुत सहयोग किया, हेल्प कर रही है. अभी मेरा मेडिकल भी हुआ है, मेडिकल करके मुझे वापस चौकी में लेके आए और मुझे बहुत सहयोग कर रहे हैं.
Bureau report, A B Fast news, Ulhasnagar.